वनाधिकारासाठी आपला लाल बावटा सातत्याने झगडत आहे.
मला सांग, 7 तारखेला तू बोलवता म्हणून सांग.
गेल्या 2 वर्षापूर्वी आपण ह्या भागातले वनाधिकाराच्या लढाईसाठी फार मोठा लढा उभा केला होता.
आज मला तू बोलला, मी आलो नाही तुझ्याकडे केलं
बोईसरच्या फॉरेस्ट ऑफिसला आपण मोर्चा काढून सबंध फॉरेस्ट कार्यालय कोंडावलं होतं आणि त्यांना त्यावेळी आपल्या गावठी भाषेत कोंबड्याची भाषा त्यांना शिकवून दिली होती.
का? आता तो नाही आहे. प्रश्न काय होता, तू म्हणून 7 तारखेला जातो, 7 तारखेला हा मग
त्यावेळी त्या लोकांनी ताबडतोब आपल्या पलाटाची GPS मोजणी केली, परंतु 2005चा 13 डिसेंबर 2005चा GPS नकाशा ऑनलाईन दिसत नसल्यामुळे पुन्हा शासनाने त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही स्थळ पाहणी करा.
तो नाही मी असला तू राहिला तारखेला उद्याला तू 2ला का काहीतरी म्हणत होता ना, आठवलं तुला? तू 2 तारखेला होता, परत ते केला पगारात तुला
त्या स्थळ पाहणी अजूनपर्यंत झालेली नाही. त्याचबरोबर आताच्या घडीला शासन आपल्याला, शासनाचा कायदा आहे 13 डिसेंबर 2005चा वनाधिकाराचा, की जेवढा जमीन त्यांच्या ताब्यात असेल त्यापैकी 10 एकर जमीन प्रत्येक फॉरेस्ट कसणाऱ्या पलाटधारकाला 10 एकरचा प्लॉट दिला पाहिजे.
हा पगार आलाच असेल ना, 40 50,000 काहीतरी पगार वाढवून दे आणि मला स्लॉट मिळाला आणि 2-4 दिवस तिकडं तिकडं जायला येतो.
परंतु इथले RFO असतील, इथले फॉरेस्ट अधिकारी असतील, हे ज्यावेळी नमुना अ भरतात त्या नमुना अ मध्ये किमान 1 ते 2 गुंठ 100 चौरस वार इतकी जमीन फक्त दाखवतायत लागवडी एवढे क्षेत्र.
वेळ आहे मला अजून मी येऊ शकतो 7 तारखेला मी बाहेर ठरवलं बाहेर
म्हणून आपल्याला जे काय वनपट्टा भेटतो त्या वनपट्ट्यावर खूप कमी क्षेत्र भेटते.
आणि बोलू शकतो.
मित्रांनो, वनाधिकाराचा जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी केली जात नाही. फक्त 100 चौरस वार म्हणजे 100 चौरस वार म्हणजे 1 गुंठा जमीन, 1 गुंठ्यात साधा आपल्या आदिवासी समाजाचं घर सुद्धा बसत नाही, तर त्याच्यात शेती काय करायची हा प्रश्न घेऊन आपण येत्या 25 जून, बुधवार दिनांक 25 जून 2025 पासून बोईसरच्या फॉरेस्ट ऑफिसवर बेमुद्दत घेराव घालणार आहोत आणि बेमुद्दत मुक्कामी आंदोलन करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या सर्वांच्या आता भात पेरण्या होतीलच, त्यानंतर आपण मोठ्या प्रमाणात तयारी करा आणि बेमुद्दत आंदोलनासाठी सर्वांनी तयार राहा. येऊ द्या वारा नाही तर येऊ द्या पाऊस, पण फॉरेस्टला लागून द्यायचा नाही आपण थारा. त्याच्यासाठी सर्वांनी मोठ्या प्रमाणात तयारी करा, आपापल्या भागामध्ये कळवा आणि जेवणाची, खाण्याची, पिण्याची संबंध तयारी घेऊन आपण तिथे आंदोलनात सामील व्हा. एवढंच बोलतो. इन्कलाब जिंदाबाद.